Welcome to Smita Vlog. आज आपण आलो आहोत महाराष्ट्र व्यापारी पेठ येथे. हे प्रदर्शन श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. एक्झिबिशन 18 फेब्रुवारी ते 3 मार्च पर्यंत आहे. एक्झिबिशनची वेळ आहे सकाळी 11 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत. तर आपण एक्झिबिशनला भेट देऊन स्टॉल्सवर काय काय आहे ते बघूया.
Organic fuel, food and fertilizer ह्याच्यावरती काम करतो आम्ही. गेली 10 वर्ष झाला वसुंधरा फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी आपली स्वतःची कंपनी आहे. कोल्हापूर बेस्ड आहोत आम्ही आणि तिकडून इथं प्रदर्शनासाठी आलो आहोत. फर्स्ट प्रोडक्ट is आपला ऑर्गॅनिक गुळ आहे.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक गुळ पावडर आहे, ऑर्गॅनिक गुळ आहे. हाफ केजी, 1 केजीच्या पॅकमध्ये पण आहे आणि पावडर फॉर्ममध्ये पण.
पावडरची प्राइस काय आहे?
पावडरची price ₹150, buy one get one आहे. म्हणजे तुम्हाला 75 रुपीजलाच एक पावडर पडेल, एक डबा पडेल.
Buy one get one free.
परत हे आपलं फ्लेवर्ड जॅगरी आहे.
Flavoured.
Flavoured jaggery cubes आहे. ह्याचं तुम्हाला टेस्टर मी देईन थोड्या वेळात.
याची काय प्राइस रेंज आहे?
ह्याची 120 आहे. MRP ह्याची आहे ₹150, ऑफर प्राइस 120 आहे.
150. MRP पेक्षा कमी.
MRP पेक्षा कमी आहे. प्लस हे काकवी याला आपण म्हणतो, लिक्विड फॉर्म मध्ये जॅगरी आहे. तर ह्या लिक्विड फॉर्म मधले जॅगरीचे हेल्थ बेनिफिट्स इथे लिस्ट आउट केलेले आहेत. बोन हेल्थ वाढवतो, इम्युनिटी स्ट्रॉंग करतो, अँटीऑक्सिडंट्सने भरपूर आहे ते.
हो हो
हे तुम्ही मधाला रिप्लेस करू शकता. ह्याने मधामध्ये सुद्धा हेच घातलेलं असते. जे बाहेर ठेवलं ना थोडा वेळ तुम्ही मध, की त्याची साखर व्हायला सुरुवात होते.
हो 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 बरोबर.
मग हे त्याच्यामुळे होत असते. मग हे लिक्विड फॉर्म मध्ये जॅगरी आहे ना, ही ऍक्च्युली तुम्ही कन्झ्युम केली पाहिजे. त्याच्यानंतर हे फ्लॅक्स सीड्स आहेत आपल्याकडे. फ्लॅक्स सीड ह्याच्यामध्ये पण आठ प्रकारचे हर्ब्स मिक्स करून जवसाष्टक बनवलेलं आहे हे.
जवसाष्टक.
जवसाष्टक हे रोस्टेड आहे. हातात घ्या तुम्ही, खाऊन बघा. त्याच्यामध्ये गुगळ आहे, गुगुळ आहे, मेदोहर आहे, परत जांभूळ पावडर आहे, मोरिंगा पावडर आहे, आंबे हळद, काळे मीठ आणि क्रंची लागते हे संपेपर्यंत आणि खाल्लं जात आहे.
छान. क्रंची लागतं एकदम.
मेन म्हणजे फ्लॅक्सीचे फायदे तर माहितच आहे तुम्हाला.
हो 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 हम्म.
बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढवतो. त्याच्यामुळे फ्लॅक्सीड हे खाल्लंच पाहिजे आपण, पण आपण तसं खात नाही.
खात नाही.
म्हणून हे थोडंसं इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आहे.
रेडी आहे आपल्याला.
तुम्ही खाऊ शकता, कन्झ्युम करू शकता. After every meal 1 teaspoon full तुम्ही खाऊ शकता रोज. परत हे मुखवास आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पण सात आठ प्रकारचे इन्ग्रेडियंट्स आहेत.
हम्म.
बडीशेप आहे, धनाडाळ आहे, तीळ आहे, टॅमरिंड लीव्ज आहेत. हे पण अँटीऑक्सिडंट्स आहेत. प्लस ज्येष्ठमध आहे जरासं याच्यात, थोडंसं गोडसर लागतंय त्याच्यात तुम्हाला.
हो, ज्येष्ठमधचा फ्लेवर आहे याच्यात.
आहे याच्यात, बरोबर. <clears throat> हे पण ₹80, 100 रुपीजचा MRP आहे, 80 रुपीजला ऑफर प्राइस आहे. हे 90 रुपीज आहे तसंच आहे.
ऑफरमध्ये.
ह्याला काही ऑफर नाही देत आहेत. ही युनिक प्रोडक्ट आहे आपलं.
हम्म.
आणि हे पण मुखवास हे पण ऑफरमध्ये आहे. 100 रुपीजचं पॅक आहे, 80 रुपीजला पडेल.
80 रुपीजला.
प्लस हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, हे तुम्हाला 150लाच पडेल. हे आहे. परत चिया सीडचं हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. आम्ही स्वतः प्रोड्यूस केलंय कोल्हापूरमध्ये. आमच्या शेतीमध्ये आम्ही हे उगवलेलं आहे आणि सॉर्टिंग आणि हे करून मार्केटमध्ये आणलेलं आहे.
याची प्राइस काय?
याची प्राइस ऍक्च्युली थोडी कॉस्टिंग आम्हाला फर्स्ट टाइमच हे केल्यामुळे थोडी जास्त आहे 100 रुपीजला, पण आम्ही ऑफरमध्ये सध्या काढली 150ला 2 असे ऑफर
150ला 2.
परत एक कोल्हापुरी स्पाइस मिक्स मसाला आहे आमचा. त्याच्यामध्ये 33 प्रकारचे मसाले आम्ही ब्लेंड केलेले आहेत. हे जी टेस्ट पण एकदम कोल्हापुरी, जास्त झणझणीत पण नाही, अगदी रेग्युलर मीडियम.
कोल्हापूरचा मसाला फेमस आहे.
फेमस आहे, पण तो एकदम झणझणीत वाला पण आहे. पण हा आपला आम्ही थोडा माइल्ड ठेवलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना वापरता येईल. ऑल पर्पज मसाला आहे हा, सगळ्या भाज्यांमध्ये तुम्ही वापरू शकता.
नमस्कार.
नमस्कार, मी बाबा कोडवे, कोल्हापूरहून आलोय. वसुंधरा फार्मर प्रोड्युसर कंपनी आमची आहे.
हो हो
आम्ही ऑर्गॅनिक फूड, फ्युएल आणि फर्टिलायझर मध्ये आहे. फूड हे पाहिलं तर तुम्ही चिया सीड्स पासून, गुळ पावडर पासून, स्पाइस मिक्स पासून
चांगले आयटम आहेत सगळे, पौष्टिक आहेत.
हो, आणि कोल्ड प्रेस ऑइल आहेत आमचे हे. म्हणजे प्युअर फॉर्मॅटमध्ये शेंगदाणा तेल आहे, जवसाचं तेल आहे, तिळाचं तेल आहे. हे असे चांगले क्वालिटीचे तेल आहेत आमचे. आणि कोणती गोष्ट ऑर्गॅनिक आपण कधी म्हणू शकतो, जर माती ऑर्गॅनिक असेल तर. तो स्वतःचा आमचा गांडूळ खताचा कारखाना आहे.
खूप छान.
हो, हे गांडूळ खत आहे आणि आम्ही गांडूळ खतच वापरतो आमच्या शेतीला, म्हणून हे सगळं काही प्रॉडक्ट ऑर्गॅनिक आहेत म्हणता येईल, सेंद्रिय आहेत म्हणता येईल.
सेंद्रिय आहे सगळे.
हे वर्मी कंपोस्ट आहे आणि वर्मी वॉश आहे, लिक्विड फर्टिलायझर.
छान छान.
आणि मग फूड, फ्युएल आणि फर्टिलायझर मध्ये फ्युएल आहे ना, हे म्हणजे ब्रिकेट, हे ब्रिकेट आहे आणि हे पेलेट आहे. नेपियर ग्रास पासून आम्ही हे बनवतो. हे बायोकोलला सबस्टिट्यूट आहे. कार्बन एमिशन रिड्यूस डाऊन करण्यासाठी, स्टोन कोल बंद करण्यासाठी बायो वे जायला पाहिजे आपण, म्हणून सस्टेनेबल आपण हे फ्युएल बनवतो. शेतकरी कधी श्रीमंत होऊ शकतो? जर शेतकरी भारतामध्ये आहे ना इंधन तयार करायला लागला तर शेतकरी श्रीमंत होऊ शकतो. म्हणून आम्ही नेपियर ग्रास पासून ब्रिकेट्स आणि पेलेट्स बनवतो. हॉटेल इंडस्ट्री असू दे, बॉयलर असू दे, बार्बेक्यू असू दे, डोमेस्टिक यूज, पूजा असू, त्यासाठी हे सगळे वापरले जातात. आणि आमचं दुसरं एक सिस्टर कन्सर्न फर्म आहे, ते माझ्या मिसेसच्या नावाचं SK global brands. त्याच्यामधला हा एक आयटम आहे. त्याच्यामध्ये आम्ही इंटरनॅशनल ब्रँड्स आणि इंटरनॅशनल लेदर ॲक्सेसरीज मध्ये आमचं स्टोअर 15 वर्षापासून कोल्हापूरमध्ये आहे. त्याच्यामध्ये मोस्ट सस्टेनेबल प्रॉडक्ट म्हणजे हा आहे की बांबू सॉक्स. बांबू बांबू पासून तयार केलेले हे सॉक्स आहेत.
बांबू पासून तयार केलेले.
Bamboo fabric is the best fabric in the world. So त्याच्यामध्ये काय नॅचरली अँटी मायक्रोबियल असतात, मॉइश्चर विकिंग असतं, ओडर येत नाही, पायाला थंडावा मिळतो. असे सगळे फायदे आहेत. आणि तुम्ही जर फील केलं तर हा फॅब्रिक बघा, टच बघा, खूप चांगला असा आहे. याला फिदर टच आहे. हा मेडिकल सॉक्स म्हणतात ॲक्च्युली.
आणि हा थंडावा पण आहे.
थंडावा पण आहे आणि डायबिटिक पेशंटसाठी किंवा डायबिटिक ज्यांना आहे त्याच्यासाठी खूप चांगलं आहे.
गारवा.
ब्लड सर्क्युलेशन आहे ना, हे प्रॉपर होतं, म्हणजे जास्त कॉम्पॅक्ट होत नाही लेग. मग ह्याच्यामध्ये दोन व्हरायटी आहेत. नंतर हे टेरीमध्ये आहे. टेरीमध्ये म्हणजे खाली आहे ना, बॉटमला जास्त थिकनेस दिलेला आहे, सो कम्फर्ट आणि टाचना वगैरे प्रॉब्लेम स्पोर्ट्ससाठी खास करून हे आहे. आणि हे नॉन टेरीमध्ये म्हणजे प्लेन मध्ये आहे.
बरोबर. प्राइस रेंज सांगू शकता याची?
प्राइस रेंज हे 400 रुपयाचा 150 रुपयाला आहे. 500 रुपयाचं हे पेअर आपल्याला 200 रुपयाला मिळतात आता ऑफरमध्ये आणि 600 रुपये MRP ला डायबिटिक मध्ये असलेले हे सगळे 250 रुपयाला available.
250 रुपये.
हो सर, असे सगळे आमचे ऑफरमध्ये प्रोडक्ट आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर?
माझा नंबर आहे 9881827798.
ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शकतो?
Yes, sure. माझी वेबसाईट आहे, ईमेल वगैरे सगळं, प्रत्येक प्रॉडक्टवरती ही सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. माझे दादरमध्ये चार डीलर पण आहेत, हे सगळे प्रॉडक्ट त्यांच्याकडे असतात.
ओके, चला, thank you.
Thank you very much.
नमस्कार, माझं नाव साक्षी. ॲक्च्युली माझ्या प्रोडक्टचं नाव आहे साक्षी गार्मेंट. माझ्याकडे नाईटी, वन पीस, कप्तान, फ्रॉक, फिडिंग नाईटीज, परत त्याचप्रमाणे 250पासून 1000पर्यंत नाईटी आहेत. ह्या 250वाल्या आहेत. ह्याची कपड्याची गॅरंटी वगैरे भरपूर चांगली आहे. ह्या 250वाल्या आहेत.
250 पासून.
हां, आणि हे जे आहेत ना मॅडम, हे 670, 700चा रेंज आहे. ब्राईट लाईन कंपनीचे आहेत. ह्याला इंटरलॉक वगैरे सर्व आहे. हं? आणि हा येणार अल्पाईन. हा अल्पाईन येणार 800पर्यंत येतो. हा कपडा भरपूर टिकतो.
सॉफ्टवेअर.
सॉफ्ट आहे हो. त्याचप्रमाणे फिटिंग नाईटीज पण आहेत, कप्तान आहे, फ्रॉक मध्ये आहे. हा कप्तान असा आहे ना हा.
मध्ये काय प्राइस आहे?
कप्तानची 750, 700, 800. हा, आणि हे सगळे वन पीस येणार. हे तुम्ही घरी घालू शकता, बाहेर घालू शकता. हे सगळे वन पीस येणार. 750, 850, 950 असा रेंज आहे. हो. आणि सर्व कॉटन आहे.
250 मध्ये आपल्याला बाटिक मध्ये आहे.
हो, बाटिक आहे, म्हणजे बटनवाले आहेत, विदाऊट बटन आहेत आणि परत तीन बटन पण आहेत.
250 पासून आहे.
हो, 250 पासून 1000 पर्यंत नाईटी आहेत.
1000.
आणि वन पीस पण आहेत.
वन पीसची व्हरायटी.
हो.
आपलं शॉप आहे?
माझं घरूनच करते मी.
ऑनलाईन.
मीरा रोडला हा.
तुमचा नंबर?
9167659701, Sakshi. ठीक आहे, thank you.
नमस्कार, माझं नाव ज्योतिराव. माझ्याकडे कम्प्लीट हँडमेड कलेक्शन आहे आणि जे माझ्याकडचे बीड्स आहेत ते संपूर्ण जयपूरचे आहेत आणि काचेचे आहेत. प्लास्टिक फ्री बीड्स आहेत. याच्यामध्ये एकही वस्तू प्लास्टिकमध्ये बनलेली नाही आहे. प्रत्येक वस्तू तुम्ही बघाल तर प्रोडक्टचा फील करा. एक एक वस्तू काचेच्या मोत्यांमध्ये. हे सगळे डस्ट गोल्ड शेड. ही शेड मार्केटमध्ये इझिली अवेलेबल नाही, ही आम्ही बनवून घेतो. त्याच्यानंतर आयव्हरीमध्ये आहेत, आयव्हरी व्हाईट आहेत. त्यानंतर राईस पर्ल मध्ये पण तुम्ही बघाल तर राईस पर्ल मध्ये पण रोज गोल्ड आणि आयव्हरी असे दोन ऑप्शन्स आहेत याच्यामध्ये. त्यानंतर माझ्याकडे लॅरिएट्स आहेत. हे बघा, हे याला म्हणतात लॅरिएट्स.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव शीतल गोरे. आपल्या ब्रँडचं नाव आहे RTR, raw to ready. आपला केकचा प्रिमिक्सचा ब्रँड आहे.
तर केक प्रीमिक्स म्हणजे काय आहे की बेकिंग आपण जेव्हा करतो ना, तेव्हा एखादा इन्ग्रेडियंट जरी इकडे तिकडे झाला ना, तर पूर्ण केक जो आहे तो फसू शकतो. तर हे लक्षात घेऊन आपण अशा प्रकारचे प्रीमिक्स बनवलेत की त्याच्यामध्ये तुम्ही फक्त दिलेल्या प्रमाणात तेल आणि पाणी घाला. तुम्ही घर हो, फक्त तेल आणि पाणी घाला.
फक्त तेल आणि पाणी घालायचं.
तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने 20 ते 25 मिनिटात ब्राउनी पासून लावा केक, मावा केक अशा प्रकारचे अनेक प्रकारचे केक्स बनवू शकता.
आता केक बनवणं सोपं आहे, कारण तुमचा प्रीमिक्स वापरलं तर ते सोपं पडणार आहे.
अगदी सोपं आहे. हो. आणि केक बनवण्यासाठी मायक्रोवेव्ह असण्याचीही गरज नाही. आपले केक साध्या कुकरमध्ये पण, गॅस स्टोव्हवर पण बनतात.
ओके.
येस.
मस्त.
येस.
कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत आपल्याकडे?
येस, आपल्याकडे पॅनकेक आहे, ब्राउनी आहे, लावा केक आहे, चॉकलेट केक आहे, त्याच्यानंतर मफिन्स आहेत, चॉकलेट व्हॅनिला मफिन्स आहेत, त्याच्यानंतर मावा केक आहे, हनीबेल केक आहे, असे अनेक प्रकारचे केक्स आहेत, रेडी केक्स आहेत.
पॅनकेक.
या अशा प्रकारे तुमचे केक तुम्ही अगदी घरच्या घरी बनवू शकता. ही वॉलनट ब्राउनी आहे. हा मावा केक आहे.
हे सगळे प्रकार आपण घरी बनवू शकतो.
अगदी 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 घरी बनवू शकता. आपलं वाशी येथे ना एक्सपिरियन्स सेंटर आहे, ट्रेनिंग सेंटर आहे. तिथे आपण अगदी सोप्या पद्धतीने केक कसे बनवायचे ह्याचं ट्रेनिंग पण देतो. म्हणजे ज्यांना घरातून बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी आपण तिथे त्यांना पूर्ण सपोर्ट देऊन त्यांना आपण बिझनेस कसा करण्यासाठी आपण त्यांना उद्युक्त.
ट्रेनिंग करू.
Yes.
छान छान आयडिया आहे तुमची.
Thank you.
या प्रीमिक्सची प्राइस रेंज कितीपासून स्टार्ट आहे आपली?
120 रुपयापासून मॅडम सुरू होते प्राइसेस. अगदी पॉकेट फ्रेंडली आपले प्रॉडक्ट जे आहेत ते आहेत.
120 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. Yes, thank you.
Okay, thank you.
माझा नंबर आहे 7039012973.
ऑनलाईन पण आहे?
हो, ऑनलाईन पण आपले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
Thank you.
Thank you.
तुमचं होतं का याच्या आधी? नमस्कार.
नमस्ते, नमस्ते मॅम.
आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहे?
आमच्याकडे होममेड मसाले आहेत, पापड आहेत, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, काळा गूळ आहे स्पेशली.
काळा गुळची काय प्राइस आहे?
काळा गूळ 100 रुपये अर्धा किलो आहे. ह्याच्यामध्ये केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह कसंच नाही. हा, एकदम ऊसाच्या रसापासून बनलेला आहे. आपल्याकडे काळा हिंग पण आहे, गुजरातचा खडा हिंग आहे, त्याच्यापासून बनवलेली पावडर एकदम ओरिजिनल आहे.
याची प्राइस?
ह्याची प्राइस 200 रुपये 100 ग्राम. गोडा मसाला आहे, जो आम्ही महिन्याला वगैरे असा फ्रेश फ्रेश बनवत राहतो. याच्यामध्ये खडे मसाले आणि खोबरं असतं. टेस्टसाठी हे वापरतात, ह्याच्यामध्ये तिखट नसतो. तसंच आपल्याकडे खोबरा लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, लाल तिखट आहे, प्लेन लाल तिखट. ह्याच्यामध्ये आम्ही स्वतः बनवलं. ह्याच्यामध्ये लसूण, जिरा आणि ओवा आहे.
ओके, आणि म्हणजे हे लसूण, जिरं आणि तिखट पण आहे.
ओवा, हा.
मिरची
तिखट पण आहे. हा, काही काही फॅमिलीजला आता गरम मसाले अवॉइड करायचे, त्याच्यामुळे मग ते हे भाजीसाठी वापरतात. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे. काळा मसाला मराठवाड्यामध्ये जास्त वापरतात, तो काळा मसाला आहे. मालवणी मसाला ठेवलाय, काश्मीरी आहे आपल्याकडे, शेगावची कचोरी आहे.
शेगावची कचोरी मस्त.
काय प्राइस आहे शिका कचोरी?
30 rupees per piece.
30 rupees per piece.
भाजणी चकली आहे.
मूग डाळीची.
मूग डाळीची चकली.
याची प्राइस काय मूग डाळीच्या चकली?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव. Thank you.
Welcome.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अर्चना सम्या, उरण.
आपल्याकडे सगळे मोत्यांची व्हरायटी आपण ते बघूया.
हो. हे सगळं पूर्वी ह्याच्यामध्ये दिवा ठेवायचा इथे दिव्याभोवतीची महिरप, ही समईभोवतीची महिरप, ह्याच्यामध्ये समय ठेवायची.
हा काय प्रकार आहे? दिवा ठेवण्यासाठी. समय ठेवायची.
ही ताटाभोवतीची रांगोळी.
ताटाभोवती खूप सुंदर दिसते.
अशी ठेवायची. नंतर हा हळदी कुंकाचा करंडा.
हळदी कुंकाचा करंडा मस्त आहे. मोत्याने ते छान डेकोरेट केलेलं आहे. कलरफुल मोती आहे.
नंतर हे स्वस्तिक दरवाजात वगैरे ठेवायला किंवा हा.
स्वस्तिक, शुभ चिन्ह आपलं. काय प्राइस आहे स्वस्तिकची?
75 rupees per piece.
75 Per piece.
नंतर ह्याच्यात तुम्ही नैवेद्याची वाटी ठेवू शकता देवाच्या पुढ्यात किंवा मग दरवाजात पणती पण ठेवू शकता.
पणती पण ठेवू शकतो. याची काय प्राइस आहे?
ह्याची 65. चेअर आहेत, डॉल आहेत लहान मुलींना गिफ्ट द्यायला. रांगोळी आहेत दरवाजात ठेवायला किंवा मग टेबलवर पण तुम्ही ठेवू शकता.
छान तयार मोत्याची रांगोळी आहे. वेगवेगळ्या रंगामध्ये आहे.
वेगवेगळ्या रंगामध्ये आहे. तुम्हाला आणि कस्टमाइज पण करून मिळेल, जशी हवे तसा कलर वगैरे.
कस्टमाइज करतो आपण.
हा, डिझाईन तुम्ही सांगितली तरी तशी मिळेल. हे नारळासाठी बांधायला आहे आणि हे तांब्याचं आहे.
तांब्याचं आपण कलश ठेवतो तर ते त्याच्यासाठी.
कलश ठेवतो ते, हा, त्याच्यासाठी.
खूप छान आहे.
हे पूर्ण ताट डेकोरेट केलेलं आहे. ताटाला पूर्ण हे केलेले, पट्टा केलेले आहे हा.
पूर्ण ताटाला डेकोरेट केलं आहे.
हा.
खूपच छान. आणि हे?
मोदक आहेत. सुपारी ही आहे.
साधारण किती प्राइस रेंज सुरू आहे आपल्याकडे?
40 पासून, 30 पासून.
40 रुपयापासून.
ह्यात काही मोत्याची बांगडी बिंगडी, साधी बांगडी वगैरे काही नाही, डायरेक्ट मोत्यानेच बांगडी केलेली आहे.
प्राइस टिकाऊ पण आहे.
हा. हा.
वेगवेगळे कलर मध्ये पण आपल्याला मिळेल.
कलर कोणते, हा, तुम्हाला कुठले हवे ते. इथे तोरण आहेत दरवाजाची. बालाजी आहे.
बालाजी. छान जुनी संस्कृती आपण जपतोय. मोत्याचे क्रिएशन ठेवलेले आहे. खूप छान. आपला मोबाईल नंबर ताई?
8850227507.
Thank you.
Ganpati Bappa आहे.
गणपती बाप्पा.
महाराजा welcome. कंदील आहेत. किचन आहेत वेगवेगळ्या.
किचन पण आहे.
कलर्सचे.
डेकोरेटिव्ह सगळे, सगळे आयटम डेकोरेटिव्ह आहेत.
हा, डेकोरेटिव्ह सगळं. मोत्याचं तुम्हाला काय हवं ते कस्टमाइज करून भेटेल. ह्या स्टार सारखे असे हे टेबलवर ठेवायला वेगवेगळ्या रंगाच्या.
कुठे राहतात आपण? नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सारिका दांडेकर.
आणि आपलं शॉप आहे?
माझं शॉप नाही, मी ऑनलाईन करते आणि एक्झिबिशन करते.
ऑनलाईन. येस. काय व्हरायटी आहे गाऊनची?
ओके. माझ्याकडे 200 पासून ते 900 पर्यंत कॉटनमध्ये, अल्फाईनमध्ये व्हरायटी आहे. ह्या अशा ह्या 300 मध्ये आहेत, हे 400 मध्ये आहेत. याला आतून ओव्हरलॉक स्टिच येणार, साईडला पॉकेट येणार, पुढे मागे प्लेट्स येणार. त्यानंतर हे जयपुरी कॉटनमध्ये शॉर्टमध्ये नाईटी पण आहेत, फुलमध्ये.
जयपुरी कॉटनमध्ये काय प्राइस आहे याची?
हां, जयपुरी कॉटन म्हणजे 300 रुपये आहेत.
300.
300 मध्ये मिळतील. त्यानंतर शॉर्ट पाहिजे तर शॉर्टमध्ये पण आहेत, ते 250 मध्ये आहेत. असे घेतलात तर. नाईट ड्रेस पाहिजे तर नाईट ड्रेसमध्ये सुद्धा आहेत. त्यानंतर हा एक प्रकार आहे कॉटनमध्ये नाईटीचा. त्यानंतर हे बाटिकमध्ये आहे, प्युअर कॉटन बाटिकमध्ये ए लाईनमध्ये.
ठीक आहे. काय प्राइस याची?
हां, ह्याची 550 आहे. बाकीचे दुसरे आहेत बाटिक, ते 350 मध्ये पण अवेलेबल आहेत.
कलर्स मिळतील याच्यामध्ये?
हो, याच्यामध्ये कलर आहेत, ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे, त्यानंतर पिंक कलर येईल, ग्रीन कलर येईल, असे कलर येतील.
भरपूर कलर्स आहेत.
हो हो. त्यानंतर असे नाईट ड्रेस सुद्धा अवेलेबल आहेत.
नाईट ड्रेसमध्ये आणि टू पीसमध्ये काय प्राइस याची?
हां, टू पीसमध्ये पण आहेत. हो, ह्याची 700 रुपये.
700.
त्यानंतर हे बाटिकमध्ये आहे, एम्ब्रॉयडरी वर्क येणार यांना, प्युअर कॉटनमध्ये, मिरर वर्क.
याच्यात पण कलर्स मिळणार आहे आपल्याला.
हो, ह्यामध्ये सुद्धा कलर आहेत. त्यानंतर ह्या मिरर वर्कच्या नाईटी आहेत.
हो.
हां, एम पासून स्टार्टिंग आहे, एम, एल, XL आणि डबल XL size.
Price range कितीपासून सुरुवात आहे?
200 पासून स्टार्टिंग आहे ते 900 पर्यंत आहे.
200 पासून 900 पर्यंत.
हां, माझा नंबर सांगू का?
येस.
<laughs> माझा नंबर आहे 9969530593.
Thank you.
Thank you.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं शॉप आहे कुठे?
नाही, माझं शॉप नाही आहे.
ऑनलाईन.
मी घरातूनच करते ऑनलाईन आणि तुम्ही मला WhatsAppवर कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून हे करू शकता आणि कुरिअर करते.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे 9545668366. दीप क्रिएशन, साक्षी गुजर. असं आपल्याकडे आता नवीन लेटेस्ट आलं आहे, केळीचे पान आहेत. ही आता एका साईजमध्ये होतं, आता दोन साईजमध्ये अवेलेबल आहे.
हे केळीचं पान म्हणजे खूप छान, आपण शुभ मानतो.
हो.
याच्यावर जेवण करणं वगैरे.
हो, नक्कीच.
आता हे आपण यूज कशासाठी करू शकतो?
हे आपण तुम्ही नैवेद्याला करू शकतात, पण हे प्लास्टिक आहे.
बरं.
प्लास्टिकची क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्ही रियूज फोल्ड करून ठेवू शकता.
धुवून आपण वॉश करून यूज करू शकतो.
धुवून वॉश, लिक्विड वॉशने आपण जे वॉश करतो तशा वॉशने तुम्ही लिक्विड वॉशने करू शकता, परत वापरू शकता. तसंच तुम्ही डायनिंगवर ठेवू शकता, तुम्ही टिपॉयवर ठेवू शकता.
बरोबर.
सर्विंग म्हणून छान तुम्ही असं काहीतरी डेकोरेट करू शकता किंवा छान पंगत असेल तर तो तुम्ही पंगतीत वाढून लोकांना जेवू घालू शकता.
खूप छान.
असं छान आहे. ह्या दोन साईजमध्ये आहे.
दोन साईज मध्ये आहे.
ह्याची एकाची प्राइस आहे 180.
180.
जोडी घेणार, हे घेणार, पर्चेसिंग करणार त्याप्रमाणे कमी होणार.
बरं
वन पीस प्राइस फिक्स आहे 180.
बरं बरं.
आणि ह्याची प्राइस आहे याची प्राइस आहे 140 इच.
140.
हा, जोडीमध्ये वगैरे कमी कमी जास्त होणार.
छान आहे.
हो, सुंदर.
केळीचं पान हा प्रकार एकदम छान आहे, कारण आपण जेव्हा धार्मिक कार्यक्रम करतो तेव्हा केळीच्या पानाचं महत्व जास्त असतं.
हा, आणि जेव्हा मोठं सण मोठे असतात तेव्हा एक वेळ आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल मिळतात, पण घरात छोटंसं कार्य आहे किंवा काय आहे, सो तुम्ही हे ठेवू शकता.
तर आपण खरंच आहे, खरंच आहे. बरोबर एकदम.
असं आहे. त्याच्यानंतर आता गुढी येते, आपला वर्षाचा सण येतोय, नवीन वर्षाची सुरुवात आहे.
गुढीपाडवा.
सो गुढीचा आहे वस्त्र माझ्याकडे असे खणामध्ये.
गुढी वस्त्र खणामध्ये आहे.
हा, त्याला लावलेला हा चाफ्याचा हार आहे.
खूप सुंदर.
हे बघा, हे असे ह्याला आंब्याची पानं पण आहे सॅटिंग मध्ये केलेली.
त्याला आंब्याची पानं पण आहेत.
आणि हे आता तुम्ही रियूज म्हणून नेहमी सुद्धा देवाऱ्याच्या बाजूला किंवा दरवाजाच्या बाजूला कर्टन मॅचिंग्स असतील तुमचे याप्रमाणे, तर कर्टन्सच्या पण बाजूला तुम्ही लावू शकता विंडोमध्ये वगैरे, काही प्रॉब्लेम नाही. वॉशेबल आहेत हे, वॉश करू शकता, धुवू शकता, ह्याचं शायनिंग वगैरे पण जाणार नाही. असं छोटे छोटे लटकन्स आहेत, असे लटकन्स मिळतील. या प्राजक्ता आणि जुईच्या माळा आहेत. आता ह्या माळा आहेत, ह्या आमच्या 3 फीटच्या माळा आहेत.
बरोबर.
ह्या 3 फीटच्या माळा तुमच्या डोवरला लागतात. त्याच्याच बरोबर जर तुम्हाला लावायचे असतील तर असेही छोटे लटकन्स घेऊन तुम्ही लावू शकता, तोरण म्हणून वापरू शकता किंवा हा हार म्हणून वगैरे पण वापरू शकतात.
आपण तोरण म्हणून वापरू शकतो.
आणि हे असे पॅचेस आहेत जे तुम्ही बॅकड्रॉपला वगैरे लावू शकता.
बरोबर.
छोटंसं हळदी आहे, मेहंदी आहे किंवा घरात इतर काही प्रोग्राम्स आहेत, दिवाळी आहे, तरी सुद्धा तुम्ही छानपैकी डेकोरेट करू शकता. गणपतीसाठी डेकोरेशन माझ्याकडे असणारच आहे, तेव्हाही तुम्हाला काहीतरी आणखीन बघायला मिळेल. याची एक खासियत आहे की हा हुक दिलाय आम्ही त्याला, की तो जर तुम्ही कर्टन्सला वगैरे जर जॉईन करायचं असेल तर चिकटपट्टी, धागा, दोरा आपल्याला शोधायची गरज नाही, तुम्ही फक्त असं अडकवायचंय, काम झालं असं.
बरोबर.
त्याच्यामध्ये असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील, मोठ्यामध्ये छोट्यामध्ये. जे तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून मी तुम्हाला फोटो शेअर करू शकते.
बरोबर. हे काय नारळ प्रकार आहे का? नारळाचा
हा नारळाचा प्रकार आहे, हे ऑर्डर्सनेच मिळणार.
ऑर्डर्स प्रमाणे.
हा, ह्याच्यामध्ये नारळ आहे, खरा नारळ आपला आहे आणि हे डेकोरेशन करून तुम्हाला असं देऊ शकतो.
नारळ आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे शुभलाभ आहेत.
मोस्टली जास्तीत जास्त प्रोडक्ट माझे वॉशेबल असतात.
वॉशेबल आहे.
हां, 80% तरी तुम्हाला मी हे करू शकते की वॉशेबल आहेत म्हणून. आणि फॅब्रिक जास्तीत जास्त वापरलेलं आहे. ह्या अशा फ्रेम्स आहेत जे वॉल हँगिंग्स पण ठेवू शकता आणि खाली पण टेबलावर पण ठेवू शकता.
खणाचा वापर केला आहे.
खणाचा वापर केलेला आहे. ह्या अशा वेण्या आहेत छान. वेण्यांची सुरुवात आहे 100 रुपयापासून आहे. ही अशा समई पट्ट्या आहेत.
समय पट्टे आहे, तोरण पण बरेच प्रकारचे आहेत.
तोरण हो. हो, समई रिंग्स आहेत, समई पट्ट्या आहे, कलश रिंग आहे. हे बघा, इथे ठेवून असे. आता हे बघा, हा शोपीस आहे छान. हा चौरंग आहे हत्तीचा.
चौरंग आहे.
हा पूर्ण फिनिश वर्क आहे हे.
मस्त, छान, सुंदर कलेक्शन.
पूर्ण पॉलिश आणि हे लावलेलं आहे. लाकूड चांगलं आहे याचं. सागवानी वगैरे नाहीये, जंगली लाकूड आहे, पण छान आहे. हा, डेकोरेटिव्ह आहे.
डेकोरेटिव्ह आहे.
त्याच्यावरती तुम्ही असं ठेवून सुद्धा एक कलश ठेवलं, उरली ठेवली किंवा दिवा ठेवला, सो तुम्ही हा याची तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल.
डेकोरेशन करू शकता.
त्याच्यामध्ये दोन हे आहेत आपला हे चौरंग आणि अशा प्रकारे तुम्हाला मिळेल.
छान, सुंदर कलेक्शन ताई, धन्यवाद.
Okay, welcome. तोरणं पण माझी सगळी फॅब्रिकमध्ये आहे. हे बॅकड्रॉपसाठी आहे.
पॅच म्हणून आपण
पॅच म्हणून यूज करू शकता. सेंटरला वगैरे आपण जसे लावतो तर त्याप्रमाणे. हे पण क्लोथ आहे.
फ्रेम पण करू शकतो आपण.
फ्रेम पण नेलेले आहेत माझ्याकडून फ्रेमला आणि हे पण फॅब्रिकमध्ये आहे.
साधारण आपल्याकडे प्राइस रेंज काय आहे?
प्राइस रेंज माझ्याकडे रांगोळ्यांची 100 पासून आहे, गजऱ्यांची 100 पासून आहे.
सुरुवात? ओके.
सो 100 पासून तरी तुम्हाला प्राइस रेंज आहे.
Thank you.
Welcome. नमस्कार.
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 कुठलं प्रोडक्ट आहे आपलं?
आपलं धुळे.
धुळ्याहून आलात का?
हां.
ओके. काय नाव आहे?
आपलं गंगा.
गंगा.
गीर गायचा बिलोना तूप.
गीर गायचं तूप.
हां.
ओके. कसं आहे याचं प्राइस वगैरे?
याची प्राइसिंग अशी आहे की अर्धा लिटरला 800 रुपये आणि 1 लिटरला 1500 रुपये.
ओके. 1 लिटर 1500 रुपये.
1500 रुपये.
प्युअरिटी पूर्ण आहे आपली.
एकदम शुद्ध. याचं तुम्ही बघू शकता.
ओके. ओरिजिनल सॅम्पल पण ठेवलेलं आहे.
ओरिजिनल आहे. हां.
रवाळ तूप आहे एकदम.
एकदम रवाळ आहे. टोटल देशी. हा. आणि सर्वात महत्वाचं, याला जी बनवण्याची पद्धत आहे ती आपली आयुर्वेदात किंवा पूर्वीपार आपली जी पद्धत होती त्या हिशोबाने आहे.
आपला हां. ओके.
दुधाचा दही जमवायचं, त्याची घुसळून लोणी काढायची आणि मग त्याला कळून तूप बनवायचं.
बरोबर. बरोबर. छान.
ही सर्वात महत्वाची पद्धत आहे.
हो.
आणि आम्हाला कधीही संपर्क करायचा असला, घरपोच आम्ही डिलिव्हरी करून देत असतो. नंबर असू द्या, 9096762639 आणि दुसरे आहेत 7498888146. बरोबर.
ओके. आपलं कार्ड?
कार्ड एक मिनिट, याच्यावरच नंबर दिलेला असतो. कारण कार्ड वगैरे आणले.
आपण ऑनलाईन पण करतात?
ऑनलाईन घरपोच डिलिव्हरी करत असतो. बिलकुल.
व्हॉट्सअपला जर आपल्याला कॉन्टॅक्ट केला तर आपण देऊ शकतो.
बिलकुल बिलकुल, घरपोच करून.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार. माझ्याकडे हँडमेड आणि विदाऊट केमिकल असलेले साबण आम्ही बनवतो. ते जवळजवळ 18-20 प्रकारचे साबण आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल यूज केलेलं नाही आहे. तसंच माझ्याकडे गाईच्या तुपापासून जी गाईची द्रव्य असतात सगळी, ती मिक्स करून गाईच्या तुपापासून बनवलेले साबण आहेत. माझ्याकडे ग्लिसरीन सोप्स पण आहेत, 4 प्रकारचे आहेत. गोमूत्रापासून बनवलेलं 4 प्रकारचे रूम फ्रेशनर आहे, जे आपली निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी मदत करतात. आणि गोमूत्र आपण नेहमी निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठीच वापरतो. हेअर ऑइल आणि शॅम्पू पण आहेत, फेस वॉश आहेत. तसंच याची 180, 190 वगैरे साबणांची किंमत साधारण 90 आहे, ज्याचा स्ट्रॉंग ॲरोमा आहे तसे, ज्याचा ॲरोमा कमी आहे त्याचे 70 आहेत. काऊघीपासून बनवलेले आहेत त्याचं 75 आहेत आणि ग्लिसरीन सोप्स आहेत ते 70ला आहे. तसंच माझ्याकडे होळीचे हर्बल कलर्स आहेत, जे एका पॅकेटपासून तुम्ही एक बकेट भरून पाण्यात मिक्स करू शकता आणि ते नीम आणि तुलसी ऑइल त्याच्यात मिक्स केलेलं आहे. नंतर आमच्याकडे सेंटेड गुलाल इको हे आहे, सेंटेड गुलाल आहे, तो पण नीम आणि तुलसीपासून तुलसी ऑइल मिक्स केलेला आहे, which is not at all harmful for your skin. आणि हा पूर्णपणे हा मक्याच्या पिठापासून बनवलेला आहे, त्याच्यामुळे हा कोणत्याही प्रकारचा तुमच्या स्किनला अपाय होणार नाही. ह्याची 120ला आहे, पण ऑफरमध्ये आम्ही 100ला ठेवली आहे. याची 75 आहे, तर 60ला आम्ही देतोय ते. आणि 4-5 प्रकारचे हे कलर आहेत आणि हा सेंटेड गुलाल आहे. तर तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या आणि हे इको फ्रेंडली जी प्रॉडक्ट्स आहेत ती वापरा, अशी माझी वापराल अशी माझी खात्री आहे. 9987710792. माझं नाव उषा चौधरी आणि हा माझा बॅनर आहे.
आपण आत्ताच एक्झिबिशन मधून बाहेर आलो आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, जसे की साड्या आहेत, ड्रेस मटेरियल्स आहेत, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ देखील आहेत आणि शेगाव कचोरी सुद्धा आहे. तरी आपण या एक्झिबिशनला अवश्य भेट द्या. व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.